सुप्रियाताई आणि मीच, आम्ही दोघंच आम्ही ब्रेकफास्ट करायला आलो आहे ऑस्करवाडी मिसळमध्ये. सुप्रियाताईचा इथं चांगला रिव्ह्यू आहे बोलते ते. आणि सगळे घरी झोपलेत वगैरे, त्यामुळे आम्ही दोघंच आलो.
मी ना ॲक्च्युली फेमस मिसळ आहे ऑस्कर.
त्यासोबतच आपली प्लेट आली आहे. Thank you. हे ताक, आपली मिसळ, ही मटकी आहे, मटकी, त्याच्यामध्ये काकडी, बीटरूट, हे काय चिवडे, गुलाबजामुन आणि दही पण, आणि पाव. हे पाव काय बटर लावलेलं आहे?
हो.
अरे वा. तर आता आपण एकदा ट्राय करून बघू.
अनलिमिटेड आहे.
हां, दोष दोष चार पाव दे जरा. बस थोडीशी अजून तिखट असली पाहिजे का तुला तिखट लागते?
मला लागतीये.
येस, आपल्याकडून डिले होतोय फ्रेंड्स व्लॉग अपलोड करण्यासाठी. आता रिझन्स मी सारखे सारखेच काय शेअर करू, तर प्रोसेसिंगला वेळ लागतो HDमध्ये, परत अपलोडिंगलाच खास करून वेळ लागतो फ्रेंड्स. आता मी दीड म्हणजे 1:15 1:30 वाजल्यापासून व्लॉग अपलोडिंगला ठेवला आहे, बट लाईट गेली आहे घरातली, वायफाय नाही आहे, त्यामुळे फोनवरून अपलोड करायला तर फोनला इंटरनेट नाही आहे, म्हणजे घराच्या बाहेर आहे तरीही नेटवर्क नाही आहे. नेटवर्क त्याचं नव्हतं भेटत म्हणून मी आपण आता अनलिमिटेड डेटा पॅक मारला आहे. तर आली light. Really I am fed up. काहीतरी याचं सोल्युशन काढलं पाहिजे लवकर, because this actually won't work. जसं की आपण काल मेन्शन केलं होतं फ्रेंड्स ऑलरेडी की स्कूटीतलं पेट्रोल संपलं आहे. आपण आता चाललोय स्कूटीला घेऊन गुड्डी आणि मी धक्का मारत तिथं पेट्रोल पंपवरती.
हे माझ्याकडून एकदा संपलं होतं ना, तर मी अशी नेली होती.
हां, अरे बापरे. जस्ट घरी जाण्या अगोदर आपण काही वडापाव घेतलेत घरी जाऊन नाश्ता करायला. स्कूटी काय तशी पण स्टार्ट नाही होतं पेट्रोल टाकलं तरी. 2 दिवस अशी बंदच होती म्हणून कदाचित बॅटरी थोडीफार थंड वगैरे पडली असेल. स्कूटी काय शेवटी चालू झालीच नाही फ्रेंड्स. आता आलो एका गॅरेज जवळ, आता त्यांच्या हातात देऊ, ते काहीतरी स्टार्ट करते. पण संपलेलं, पण आपण अशीच उभी केलेली. आता पेट्रोल भरून आणले. हो, हो, आता बॅटरीचा असेल कदाचित किंवा दुसरं काय असेल तर समजेल आता.
बॅटरीचाच काहीतरी. हा
बॅटरी डाऊन झाल्या पण चालू करतो आणि चार्जिंग लावतो.
अच्छा
तासभर जात बरं का?
अच्छा, ते चार्ज करायला ना.
एक तासात येते मग.
एक दीड तास काय.
स्कूटी ठेवून दिली फ्रेंड्स आपण इथेच, आता ते चार्ज करतील आणि नंतरला आपल्याला वापरायला भेटेल स्कूटी. हाय बुज्जी, हाय बुब्बू, हाय बुब्बू, गुड इव्हनिंग.
पैशाच नाही माहित.
चला चला, झालं दरवाजा बंद. इकडे उगोट. हा मला पण पूजाला थंड थंड बॉटल लाव जा. पूजाला लाव, पूजाला लाव, पूजाला लाव, लाव दे ना पूजा.
ये भाव्या.
लाव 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 लाव, पूजाला लाव, तिथे लाव घालायला.
नको नको वाटू.
गुडी गुडी थंड लावते मग. हा बॅटरी चार्ज करून त्यांनी नंतरला स्कूटीमध्ये टाकून परत आता स्कूटी स्टार्ट झाली आहे. Thank you.
सर्व्हिसिंगचे किती घेता?
सर्व्हिसिंग ऑइल 700.
700.
हाय. नाही बस झालं, बस झालं. आत्ता जस्ट आपण एक राऊंड मारून आलो भाब्याला घेऊन. परत परत नको, चला बस तू ट्राय कर.
पाठी घेऊ, चालू करेन मी.
चाल. हे थांब, समोर भाव्या समोरच उभे. बेटा हट तिथून. थांब थांब, वाटी रिव्हर्स मध्ये थोडी निघणार आहे ती. ए ए ए ए हा हा, रेस देऊच नको. अशी पण न्यूट्रलमध्ये पण स्ट्रेट राहते, नको. हा व्हेरी गुड. हा मस्त वारं सुटलं फ्रेंड.
ए बाई थांब, इथे मला माझं येणं झालंय.
ए साईड हो बेटा.
हे सोडू ना?
काय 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 करू नको. हे बाजूला हो. हे बाबा तुम्ही दोघी
अरे हे सोडू का?
काय नको.
भाव्या किती घाबरली आहे बघ ना.
साईड हो, साईड हो, दोघी साईड हो.
चला थांब वहिनी, थांब. चला
अरे सरकारी ठोकल. पूजा पूजा, अरे बाहेर निघ ना. इथे ट्राय करू, ह्याच्यावरती ट्राय करू मध्ये. तो हा ते सेफ्टी डोर लाव. आता पाठी घे. हे बघ, इथून अशी पाठी घे, अशी पाठी घे. पाय तर तो हात इथं ठेव, ह्याच्यावरती ठेव. पाठी घेते तोपर्यंत. अरे अंगठा नाही, पूर्ण हात. हा घे पाठी. जा. आता जस्ट पूजाला आपण सांगितलं की इकडे पकडूच नको, जर पाठी बिटी जात असतील तर वरती हात ठेव.
साईड सरळ.
आता कुठं निघाली? हळू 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 हळू, एकदम अलगद. तू फक्त रेसचा अंदाजा समज की किती रेस दिल्याने केवढी गाडी पुढे जाईल. हळू हळू. हे नाही नाही नाही, जिथं तोल सावलत नसेल तिथं नको काय करू. हा नो, जे होईल ते एखाद्यालाच होईल, दोघांना नको.
पाठी बस. ते हळूहळू
नाही सुप्रिया ताई तिथं लांब आहे, वेगळ्या ट्रॅकवरती आहे. इथून घुमावं लागणार आहे तुला.
मग मी असंच घेत होती ना.
मग हे असं घेतल्याने टायर वरती जाणार आहे ना पूजा. तुला इथं आतमध्ये खिडकीकडे घ्यायचं आहे पाठी. समोरच बसली बापरे, नको नको पूजा सोडा. अतिशय बरं आहे, याच्यावरती हात सोडायला सांगितलं, रेसवरती पकडूच नको. आता पाठी पाठी घे बुकू, आज जा, आज जा बेटा, आज जा. वरती जायचा प्रयत्न कर बरं, होतंय का बघ. हळू हळू हळू, बस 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 पूजा. हा बस तुझा, तू उद्या तू रेस द्यायचा प्रयत्न करते सब. हा, पाठी घेताना कुठं टर्न केल्यावर समोरचं कुठं गाडी वळणार आहे हे अंदाज आला पहिला.
हे इकडे घेतल्यावर तिकडे जाणार ना, मग मी तेच करते.
हा मग तसं तुला इथं घ्यायचं, तोंड तिकडं करायचंय.
हा.
हा मग कर तसं.
नाही जायचं.
शाबास. हा ठीक आहे. पाय उचलून बस या लाईन पर्यंत येण्याचा प्रयत्न कर.
पाय उचलून नाही जमणार मला.
थोडस थोडस, आणि डायरेक्ट पायवर नको करू. थोडीशी गाडी चालली ना मग पायवरती कर. काय नाही, ते दाबलं की गाडी पुढं कशी जाईल, तर ब्रेक आहे.
हे वाला. ओके.
थोडंसं पुढे जायचं. बस. हा असं हळूहळू कर ट्राय, हळूहळू ट्राय कर, कर ट्राय. हा ट्रेनिंगचा डे 1 पूजाचा स्कूटीसाठी. बस पाठी आता पाठी.
वहिनी असं पाठी घेताना ना ते असं उलट टाईट पकड, नाहीतर आहे ना हडबडीमध्ये ना ते असं होतं. ते रेस देण्याचं असं उलट टाईट पकड, उलट म्हणजे ते असं नाही होणार.
हा <laughs> अरे इथं बघ ना ती, ही तर नकोच बोलते, ही तर नकोच बोलते सबसेल.
हा मग ठीक आहे. तिला नको बाबा, ए चल इकडे हो. इथे ये.
बेटा मला करू देते, मग मला शिकू दे स्कूटी.
इथे ये.
समोर लक्ष ठेव, समोर समोर लक्ष ठेव. नको. बस, बस, बस. चल, पुढे. एकदम हलका तुझा ते ना, कधी आपण घाबरलो ना तर तो रेस लय पिचला जाता, म्हणून रेस सोडून डायरेक्ट हात कर पाहिजे. बस, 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 बस.
पूजा आता बस, आपण हे आजचा बस झालं एक दिवसचा. आता बस तू आहे ना स्कूटीचं तोंड काय पण करून, हा
समोर आणते, टर्न घेते आणि समोर आणते.
हा तसं स्कूटीचं तोंड आपल्याकडे करून आणतो. हा व्हेरी गुड. समोरची गाडी बघ, समोर लक्ष पण दे, आपला टायर कुठे चाललाय ते. हा बरोबर, एकदम बरोबर, व्हेरी गुड. ते बघ, ते बघ कसं करतात ते बघ, बघ, पाठी बघ, पाठी बघ, ते कसे काढतात ते बघ फक्त. जागा कमी आहे तरी पण. बघितलं? चलिये, ते लक्षात ठेव बस. आता इथून बरोबर आपल्या तिथे जागेवरती आणून ठेव, मग झालं. Very good. बघू, पूजा पूजा थांबव, पूजा थांबव. ती पण पडली, घाबरली. हळू हळू हळू, समोरच आहे एकदम. ये पुढे, ठीक आहे, कॉन्फिडंट राहा बस. व्हेरी गुड, चला व्हेरी गुड. क्लॅप करा बेटा मम्मासाठी, क्लॅप करा, क्लॅप कर स्वतःसाठी. अरे क्लॅप कर स्वतःसाठी, अप्रिशिएट करा. हा आता सगळ्यात पहिला तर काय शिकली तू?
गाडीचं, गाडी स्टार्ट करायला, रेस करायला, गाडी
रेस करायला नाही, मिनिमम रेस. हा एकदम मिनिमम रेस देण्याची समज,
मिनी आणि गाडी पाठी घेऊन पुढे कसं घेऊन जायचं, टर्न कसा घ्यायचा, हा विदाउट स्पीड, आणि पुढून टर्न कसा घ्यायचा.
विदाऊट स्पीड, विदाऊट स्पीड, ठीक आहे. ते एकदम एक्सपर्टी नाही त्याच्यामध्ये, पण ती समज आली की कसं वळल्याने कसं होईल, बरोबर. तर तू मला सांग, जेव्हा तू कधी मला पाठी बसतो स्कूटीवरती तेव्हा माझे पाय खाली असतात
वर असतात,
आणि तुझे?
पण वर असतात.
ओके. ते बॅलन्स कशी होते स्कूटी? मी एकटा करतो बॅलन्स. जेव्हा तू कधी लाईट अशी गाडी अशी थोडी साईडला होते तर गाडी थोडी टिल्ट होते, मी सांगतो तुला पूजा नीट बस, ते बसल्याने वापस स्मूथ चालते परत. पाठी बसलेली असते तेव्हा तू पण कंट्रोल करतेस ना बॅलन्स गाडीचा?
आजच कळालं ती गोष्ट मला, मी कंट्रोल करते ते.
मग दोघंही कंट्रोल करतो. आता एकटी बसल्याने पण करू शकते, पण एवढंच की एकटीने पायवरती घेतले की ती बॅलन्सिंगची भीती वाटते, कारण की असं वाटते की पूर्ण कंट्रोल आपल्याकडे आहे, है ना?
तरी पण मी त्या बाईकडे जाणार आहे शिकायला.
बाबू जेवायला देऊ?
हा मामी द्या, खरंच द्या.
तरी पूजा तू पण घे जेवण.
तुम्ही नाही जेवत?
मला नाही आता वडापाव खायला.
तर थोडंसं जास्त झालं फ्रेंड्स जेवण, कारण की मी सकाळपासून काही ना काहीतरी खात आहे.
लागले बाहेर खायची सवय, तू घराचं जेवण तुला जात नाही.
अरे तसं नाही, पण मी किती खाल्लंय सकाळपासून. मगाशी बोलत होतो तेव्हा आली आली जरा. नाही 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 घ्यायचा फोन नाही. तर मगाशी मी बोलवलं. हां हाय फ्रेंड्स, काव्याचा ब्लॉग. नाही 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 खोलून देणार. जेवण वगैरे करून झाल्यावरती आपण निघालो फ्रेंड्स पान घ्यायला. ओरडलेच पाहिजे तिला आणि त्यांनी पण दिली पुरी.
ए बाबा, बेचारा कोणाची तरी चावी नाही तर अटकून ठेव कुणाकडे तरी.
अरे, कोणीतरी शोधत असेल.
शोधत असणार. इथेच टाक, इथेच टाक.
हर्ष, इथेच ठेव.
नको, मध्ये ठेवलं ना कोणी पण लात बीत मारून जाईल. पण ज्याची कोणाची चावी असावी ती त्याला भेटावी व्यवस्थित.
यार, आपली गोष्ट हरवली त्याच्यामुळे कळून येते की हरवलेली.
हा बघा.
फ्लेवर.
आपले हे ब्लॅक करंट भेटेल का? ब्लॅक करंट संपलं सगळं.
5 चॉकलेट पान आणि 2 हे साधे पान.
Chocolate, normal, butterscotch, cherry. Thank you. चला.
भैया, thank you आप पूरी देने के लिए.
बस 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 बस. चला चला चला, बस झालं, चला चला. तर जाऊ आता घरी, पान वगैरे खाऊन घेऊ फ्रेंड्स.
हे चल, हे देते, हे देते, चल.
पाऊस पडायला लागला तर थोडं पटपट निघू, थोडंसं टाइमपास करत जाऊ. तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा या व्लॉग बघण्यासाठी.
परत पाहिजे एक पुरी, त्याच्यासाठी रडत होती.
पुरी वगैरे घेतली आहे, आता आता खाऊ परत एकदा. इतका वेळ दिलात फ्रेंड्स हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
बाय कर, बाय.
भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye. अरे कुठे आहे का फ्रेंड्स? पुरी घ्या फ्रेंड, हे घ्या फ्रेंड, पुरी घेऊन टाका. आता आज पूजा त्या स्कूटी शिकत होती, तर आज तिचा पहिला डे होता, डे 1. काय वाटतं फ्रेंड्स, किती दिवसात पूजा स्कूटी शिकेल? एक हफ्ता, 2 हफ्ता की कॅन्सल होईल मधूनच, नाही शिकणार, गिव्हअप करेल? काय वाटतं पूजा?
मला तर वाटतं 50 डेज, 50-60 डेज, ते 2 महिने.
एवढे विमान शिकायचं वहिनी. 15 दिवस.
चावी इथंच लावून ठेवली. Lesson pass.
अय्या, कोण शिकत होता गाडी?
Song of the day. ए हमनवा मुझे अपना बना ले, पड़ी दिल की इस जमीन को भिगा दे. काय दातात अडकलंय का काय? चालू केलं व्लॉग किंवा काय हे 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 आता काहीच नाही, सगळं एकदम क्लोजअप केलं तरी दातातून आता दातातून खाजवायचं आहे. बघू गाणं बोल बेटा. हा डान्स करा, डान्स करा. मम्मा आतमध्ये गेली बेटा.